नमस्कार मुलांनो, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त श्वेता. येणाऱ्या या स्टोरी सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आणखीन एक नवीन स्टोरी. आता येणार आहे आपल्या बाप्पाची स्टोरी. तर आपल्या स्टोरीचं नाव आहे गणपती बाप्पा आणि उंदराची गोष्ट. चला सुरू करूया. खूप वर्षांपूर्वी गणपती बाप्पा स्वतःसाठी एक वाहन शोधत होते आणि ही बातमी सगळ्या प्राण्यांना समजली. सगळे एक एक गणपती बाप्पांच्या जवळ आले. हत्ती पुढे आला आणि हत्ती म्हणाला,
बाप्पा, मी मोठा आहे, मी सहज तुम्हाला घेऊन जाऊ शकतो. तुम्ही मला माझं वाहन करा.
यावर बाप्पा हत्तीला म्हणाले, मी तुला केलं असतं रे माझं वाहन, पण मी आहे एवढूसा आणि तू आहे एवढा भला मोठा, कसं करू मी तुला माझं वाहन? आणि हत्ती नंतर येतात सिंहराजे आणि ते बोलतात,
मी आहे शक्तिशाली, या जंगलाचा राजा. तुम्ही मला आपलं वाहन बनवा.
बाप्पा घाबरतात. बाप्पा म्हणतात, नको नको बाबा, तू खूप रागीट आहेस, मला नको असं रागीट वाहन. त्यानंतर भेटायला येतात बाप्पांना मोर दादा आणि मोर दादा म्हणतात, नमस्कार बाप्पा, मी आहे मोर आणि मी खूप सुंदर दिसतो. तुम्ही जर मला तुमचं वाहन बनवाल, तुम्ही देखील खूप सुंदर दिसाल. बाप्पा म्हणतात, नको नको रे बाबा, तू नुसता इकडनं तिकडे उड्या मारत फिरत असतो, उडत असतो आणि तू मला पाडलं पिडलंस तर नको नको, मला नकोय तुझं वाहन. आणि या सगळ्यांचं बोलणं एका झाडामागे लपून बसलेले उंदीर मामा ऐकत होते. उंदीर मामांना वाटलं, आपण पण एकदा बाप्पांना विचारून बघावं का? मग उंदीर मामा बाप्पांजवळ लाडू घेऊन जातात आणि बाप्पांना बोलतात,
बाप्पा, तुम्ही मला तुमचं वाहन बनवणार का?
बाप्पा उंदराला बघून खूप खुश होतात आणि जोर जोरात नाचायला लागतात, मला माझं वाहन भेटलं, मला माझं वाहन भेटलं. हे ऐकून मात्र सगळे प्राणी आश्चर्याने बाप्पाकडे आणि उंदराकडे बघतात. बाप्पा ऐटीत उंदराच्या पाठीवर बसतात आणि दूर निघून जातात. बाप्पा मुलांना सांगतात, मोठेपणा हा ताकदीत नाही तर आपल्या मनाच्या साधेपणात असतो. साधी माणसं मला खूप आवडतात, म्हणून तुम्ही मला नेहमी उंदरासोबतच बघतात. उंदीर हा माझा खास वाहन आहे. मग मुलांनो, माझी शिकवण एक लक्षात ठेवा, कुणीही लहान नसतं किंवा कुणीही मोठं नसतं. प्रत्येका माणसाला, प्रत्येका व्यक्तीला आणि पशुपक्षाला आपण महत्व हे दिलंच पाहिजे. तर मुलांनो, बापांची शिकवण लक्षात ठेवा आणि तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही माझी ही गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐकली आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.